आज करूया विदर्भ स्पेशल तुरीचे दाणे आणि वांग्याची भाजी. विदर्भ स्पेशल भाजी आहे, मस्त अशी तिखट झणझणीत आहे आणि आता हिवाळा आहे, तुरीच्या शेंगा भरपूर बाजारात आलेल्या आहेत. तर अशी ही मस्त अशी विदर्भातली भाजी आपण नक्की आज बनवूया. चवीला अगदी मस्त आहे, भाकरीसोबत खूप मस्त लागतं, भाकरीसोबत अशी चुरून खायची मस्त लागतं. आणि ही रसा भाजीच असतं, ही भाजी ड्राय नसते, पण तुम्हाला ड्राय हवी असेल तर तुम्ही ड्रायसुद्धा करू शकता, पण शक्यतोवर ही भाजी रसाच असते, याला भरपूर रसा असतो, चवीला अगदी मस्त लागते. आणि आता वांगेसुद्धा कोणी खायला बघत नाही, तर अशा प्रकारे तुरीच्या दाण्यांसोबत ही भाजी बनवा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतल्या आहेत तुरीच्या शेंगा, साधारण अर्धा किलो शेंगा आहेत त्या आणि अगदी ताज्या आहेत आणि मस्त अशा भरलेल्या आहेत, बाजारात भरपूर आलेल्या आहेत. तर आता या शेंगाचे आपण दाणे काढून घेऊया. विदर्भ स्पेशल भाजी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि ही भाजी सहसा हिवाळ्यातच बनवल्या जाते, कारण तुरीच्या शेंगा या सीझनला येतात. तर आता आपण सर्व दाणे काढून घेऊया. तर इथे सर्व तुरीच्या शेंगाचे दाणे मी काढून घेतलेले आहेत आणि साधारण वाटी दीड वाटी ते दाणे झाले आहेत आणि मी 2-3 ते स्वच्छ धुवून घेतले आहेत. नंतर मी घेतले आहेत वांगी. तर ही साधारण पाव किलो वांगी आहेत, मी अशी लांब कापली आहेत आणि थोडेसे त्याचे देठ पण ठेवलेले आहेत. याहीपेक्षा छोटे तुकडे तुम्ही करू शकता, तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही त्याचे तुकडे करू शकता. तर भाजीकरता एक मसाला करून घेऊया. तर गॅसवर मी ठेवला एक तवा, लोखंडी तवा, त्यात घालायचा कांदा. तर एक मोठा कांदा किंवा 2 छोटे कांदे घ्यायचे. कांदा सुरुवातीला थोडासा भाजून घ्यायचा, नंतर त्यात तेल घालायचं आणि डार्क रंग येतपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. नंतर त्यात घालायचं सुकं खोबरं. तर अर्धा वाटी मी सुकं खोबरं घातलेलं आहे. कांदा आणि खोबरं मस्त डार्क रंग येतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावर. तर इथे कांदा आणि खोबरं भाजल्या गेलेला आहे. गॅस बंद करायचा, थोडं गार होऊ द्यायचं. नंतर ते घालायचं मिक्सरच्या भांड्यात. नंतर त्यात आपण घालूया लसण. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कमीत कमी पाण्यात आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅसवर मी ठेवले आहे कढई, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झालं की काही खडे मसाले घालायचे, जसे लवंग, दालचिनी, मसाला वेलची, जिरं आणि लाल मिरची घेतली आहे मी, एक जावित्री तुकडा घेतला आहे. म्हणजेच घरात जेही काही खडे मसाले असतील ते घ्यायचे आणि एक चमचा जिरं घ्यायचं. हे सर्व तेलात घालायचं आणि काही सेकंदाकरता हे मसाले आपण मस्त फुलू द्यायचे. नंतर त्यात घालायचं आपण वाटण आणि हे वाटण 2-3 मिनिटे आपण परतून घेऊया. तर मी ते लोखंडाची कढई घेतली आहे, जी असेल घरात तुमच्या तुम्ही ते वापरू शकता.
तर 2 ते 3 मिनिट हा मसाला मी परतून घेतलेला आहे. नंतर त्यात आपण घालायचं लाल तिखट, गरजेनुसार तुम्हाला किती हवं. हळद घालायची थोडीशी. अर्धा छोटा चमचा मी धणे पावडर घेतली आहे, अर्धा छोटा चमचा मी घेतला आहे गरम मसाला आणि थोडीशी त्यात आपण घालायची काश्मीरी लाल मिर्च रंग येण्याकरता, नाही वापरली तरी चालेल. तर आता हे पावडर मसाले काही सेकंद आपण परतून घेऊया तेलामध्ये मसाल्यासोबत. नंतर त्यात घालायचे टोमॅटो. तर 2 छोटे टोमॅटो मी घेतलेले आहेत. टोमॅटो मसाल्यात मिक्स करायचे. नंतर त्यात थोडंसं आपण पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि हा टमाटर 3 ते 4 मिनिट अगदी नरम होतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटे झालेली आहे, झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता टमाटर अगदी मस्त नरम झालेलं आहे. शिजवताना आपण यात थोडं पाणी घातलेलं होतं. टमाटर पण अगदी मऊ झालेला आहे. आता आपण यात घालायचे तुरीचे दाणे. साधारण वाटी दीड वाटी आहे, प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवं. तुरीचे दाणे घालायचे, मिक्स करायचं आणि हे 2-1 मिनिट आपण मसाला शिजवायचे. 2 मिनिटानंतर आपण यात घालायची वांगी. जी वांगी आपण कापून ठेवली होती, मी अशी उभी कापली आहेत. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही कापू शकता, याहीपेक्षा छोटे तुकडे तुम्ही करू शकता. वांगे घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. तुरीच्या दाण्यासोबत मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि यावर आपण झाकण ठेवूया आणि हे भाजी 2 ते 3 मिनिट मसाल्यासोबत सुरुवातीला शिजवून घ्यायची. आता यात भाजीमध्ये पाणी घालायची घाई करायची नाही. सुरुवातीला भाजी मसाल्यात व्यवस्थित 2 ते 3 मिनिट शिजवायची आपण आणि नंतर त्यात पाणी घालायचं. नंतर मी त्यात पाणी घातलं आणि पाणी गरम घातलं आहे, पाणी गरमच घालायचं. आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजे तुम्ही पाणी घाला, कारण ही भाजी रस्सा भाजीच असते. याला भरपूर रस्सा असतो भातासोबत खाण्याकरता, चपातीसोबत, भाकरीसोबत खाण्याकरता. थोडं मी त्यात मीठ घातलेलं आहे. याला एक मस्त उकळी आणायची. नंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि 10 ते 12 मिनिटे ही भाजी आपण शिजवून घ्यायची. तर 10 ते 12 मिनिटे झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एकदा हे आपण मिक्स करून घेऊया. आता 10 ते 12 मिनिटे शिजवली तर तो वांगे पण व्यवस्थित आपली शिजलेली आहेत. तुरीचे दाणेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत आणि मस्त असा रस्सा झालेला आहे भाकरीसोबत खाण्याकरता. तुम्हाला जर सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही सुकीसुद्धा करू शकता, पण याला रस्सा मस्त लागतो. रस्सा हा चपातीसोबत, भाकरीसोबत खाण्याकरता. आणि हिवाळा स्पेशल भाजी आहे आणि विदर्भ स्पेशल भाजी आहे, तर नक्की तुम्ही एकदा ही भाजी ट्राय करा.
तर इथे मस्त अशी तिखट झणझणीत आपली तुरीच्या शेंगा आणि वांग्याची भाजी तयार आहे. ही तिखट विदर्भातली आहे त्यामुळे ही तिखट आहे, झणझणीत आहे, थोडं तेलसुद्धा जास्त आहे. पण तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या गरजेनुसार. तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा तेल वापरू शकता.